पहाटच्या पहारी उठून सकाळी, पहाटच्या पहारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं, बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटच्या पहारी उठून सकाळी, पहाटच्या पहारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. आग करू नको कला सोड भक्तीला, करू नको कला न सोड भक्तीला, करू नको कला न सोड भक्तीला. भक्तीत भंडावलं बाईला, भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू ओढत होती जात, विठ्ठल देतो साथ. सखू ओढत होती जात, विठ्ठल देतो साथ. अग करू नको कला सोड भक्तीला, करू नको कला न सोड भक्तीला. भक्तीत भंडावलं, भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू करत होती पोळ्या, विठ्ठल भरतो झोळ्या. सखू करत होती पोळ्या, विठ्ठल भरतो झोळ्या. आग करू नको कला न सोड भक्तीला, करू नको कला न सोड भक्तीला. भक्तीत भांडावलं बाईला, भक्तीत भांडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू भरत होती बुक्का, वैकुंठाला गेले तुका. सखू भरत होती बुक्का, वैकुंठाला गेले तुका. करू नको कला सोड भक्तीला, अग करू नको कला न सोड भक्तीला, भरू नको कला न सोड भक्तीला. भक्तीत भंडावलं बाईला, भक्तीत भंडावलं.
संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं.